आज मिरज विधानसभेचे उमेदवार, तुम्हा आम्हा सर्वांचे ज्येष्ठ नेते आदरणीय डॉक्टर सुरेश भाऊ खाडे या.
9 डॉक्टरेट मिळाल्या, डिलीट्स मिळाल्या. त्यापैकी 5 डिलीट ज्या आहेत त्या कृषी विज्ञानावर आहेत. आणि मी पण 4 साखर कारखाने चालवतो, पण तुमच्यासारखं हिरवं नाही आहे आमच्याकडे. तुमच्याकडे सगळं छानच छान आहे. मी नेहमी म्हणतो की पश्चिम महाराष्ट्रात ऊस लावणं आणि साखर कारखाना चालवणं म्हणजे मेरिटमधल्या विद्यार्थ्यांची शाळा आहे. मराठवाडा म्हणजे फर्स्ट क्लासमध्ये पास झालेल्या मुलांची शाळा आहे आणि विदर्भ म्हणजे 100% नापास झालेल्यांची शाळा आहे. त्यामुळे खडकावर डोकं आपटण्याचाच कार्यक्रम आहे. पण यावेळी विशेष रूपाने मी जलसंवर्धनामध्ये विदर्भामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय महामार्गाच्या माध्यमातून मोठी कामं केली. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा आणि चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात आणि शेतातलं पाणी शेतात ही चळवळ खऱ्या अर्थाने राबवण्याची गरज आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की यावेळी आम्ही 1000 अमृत सरोवर महाराष्ट्रात फुकट बांधले, एक पैसा खर्च मागितला नाही कोणाला. अनेक नदी नाल्यांचं खोलीकरण, रुंदीकरण केलं. अनेक ठिकाणी धरणाची माती काढून रस्त्यात वापरली, तलावाची माती काढून वापरली, त्यामुळे वॉटर स्टोरेज वाढलं. माझ्या स्वतःच्या शेतीमध्ये 60 एकर शेती होती, 1 तास फक्त पंप चालायचा, 3 विहिरी होत्या पण पाणी नव्हतं. मी गावातल्या नदीचं खोलीकरण, रुंदीकरण केलं आणि आता माझ्याकडे 7.5 7.5 हॉर्स पॉवरचे 3 पंप 3 विहिरीवर आहे भारत सरकारच्या योजनेतून. आणि आज मला आनंद आहे की जवळपास 8 तास सिंचन होतं आणि पाणी उपलब्ध झालं. 60 एकराचं इरिगेशन होतं. माझ्याकडे एकरी इथे मला वाटतं 100च्या वरती ऊस काढणारे खूप असतील टन, पण माझ्याकडे 88 टन आहे. आणि आता आमच्या इकडे आता 104 106 टनापर्यंत ऊसाचं उत्पादन झालं. मी 1 लाख टन बायो फर्टिलायझर तयार करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारत सरकारमध्ये आम्ही सगळ्यात चांगली योजना कोणती आणली तर नॅनो युरिया आणि नॅनो मिश्र खत. कारण ज्यावेळी आपण एका एकरामध्ये ऊसाला 4 पोते युरिया आणि 4 पोते मिश्र खत टाकतो त्यातलं 75% वाया जातं. पण जेव्हा ड्रोनने आपण नॅनो युरिया किंवा नॅनो मिश्र खत ज्यावेळी देतो त्यावेळी 25% फक्त वाया जातं आणि 75% पिकांना जातं. त्यामुळे एकरी 5 ते 6 हजार रुपयाची बचत झाली. या सगळ्या प्रयत्नामध्ये येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याचं उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे.
मी ट्रान्सपोर्ट मंत्री आहे आणि त्यामुळे फॉसिल फ्युएल जे आहेत, पेट्रोल, डिझेल, गॅस, त्याकरता अल्टरनेटिव्ह फ्युएल आणि बायोफ्युएलच्या कामाला मी खूप प्राधान्य दिलं. उसाच्या रसापासून, मळीपासून इथेनॉल तयार व्हायला लागलं. आता मक्यापासून, तांदूळापासून, बांबूपासून आणि विशेषतः आपल्या इथे राईस स्ट्रॉ, ज्याला आपण परळी हिंदीत म्हणतात आणि मराठीत तणस म्हणतात, त्याच्यापासूनही इथेनॉल सुरू झालं. खऱ्या अर्थाने आता सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याला पुढाकार घेण्याची गरज आहे की आपण पानिपतमध्ये इंडियन ऑइलने एक मोठा प्रोजेक्ट टाकलेला आहे. तिथे 1 लाख लिटर इथेनॉल राईस स्ट्रॉपासून आणि 150 टन बायोबिटुमिन आणि 88,000 टन पर डे हवाई इंधन बायो ॲव्हिएशन फ्युएल तयार होतं. या देशातला शेतकरी केवळ अन्नदाता नाही, तो ऊर्जादाता झाला पाहिजे आणि ऊर्जादाता नाही तर इंधनदाता झाला पाहिजे आणि इंधनदाता नाही तर बिटुमिनदाताही पण झाला आहे. आणि उत्तर आपल्या हरियाणा, पंजाबमध्ये जवळपास 8 ठिकाणी डांबर बनवायला पण सुरुवात झाली. एवढंच नाही तर आता आपण हवाई इंधनही इथेनॉलपासून तयार करू शकतो, त्याचेही प्रयोग यशस्वी झाले. आमच्याकडे नुकतंच इंटरनॅशनल एअरपोर्टचं भूमिपूजन झालं. त्या दिवशी मी जाहीर केलं की 2 वर्षानंतर जेव्हा इथलं पहिलं विमान उडेल तेव्हा शेतकऱ्यांनी तयार केलेल्या हवाई इंधनावर ते उडेल याची मी गॅरंटी घेतो. आज आपल्या देशामध्ये हळूहळू पेट्रोल कमी होणार आहे. माझ्याकडे टोयोटोची गाडी आहे, इनोवा, ही 100% बायो इथेनॉलवर चालते. नागपूरलाही आहे, दिल्लीलाही आहे. मी आता पेट्रोल डिझेलची गाडी वापरत नाही, पण Z+मध्ये असल्यामुळे मला आग्रह करून पोलीस ती बुलेट प्रूफ गाडी आहे, पण मी इथेनॉलच्या गाडीत फिरतो. आणि त्या गाडीचं जे ॲव्हरेज आहे ते पेट्रोलशी जर तुलना केली तर ती 60% वीज तयार करते, म्हणजे 25 रुपये लिटर पेट्रोलचा भाव आहे. मी TVS, Bajaj, Hero, Honda यांचे टू व्हीलर इथेनॉलवर चालणारे लॉन्च केले. आणि आता इंडियन ऑइल आपल्या महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू आणि उत्तर प्रदेशमध्ये 400 पंप इथेनॉलचे सुरू करणार आहे. आणि त्याचबरोबर Mahindra, Tata, Suzuki, Toyota, Hyundai या 5 कंपन्या आता इथेनॉलवर चालणाऱ्या गाड्या आणणार आहेत. जर शेतकऱ्याच्या मुलांनी इथेनॉलवर आणणारी स्कूटर वापरली किंवा गाडी वापरली तर आपल्या कारखान्यातच तयार झालेलं इथेनॉल आपण जर वापरलं तर इम्पोर्ट कमी होईल आणि प्रदूषण शून्य. आपण मक्यापासून इथेनॉल बनवायला सुरुवात केल्यामुळे बिहारमध्ये 15 कारखाने सुरू झाले, उत्तर प्रदेशमध्ये सुरू झाले. आणि त्याचा परिणाम असा झाला की आज एक मागच्या वर्षी मक्याचा भाव 1200 रुपये क्विंटल होता, तो यावर्षी 2400 रुपये क्विंटल आहे.
मक्याला भाव मिळण्याचं कारण इथेनॉल आहे. आणि म्हणून या देशातला गाव गरीब मजदूर शेतकऱ्यांचं कल्याण कसं होईल, या तरुण मुलाच्या हाताला रोजगार कसा मिळेल, केवळ स्मार्ट शहर नाही, स्मार्ट शहर जर होतीलच पण स्मार्ट विलेज कसे तयार होतील आणि आपली शेती किफायतशीर कशी होईल यावर सरकारने मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केला. आणि म्हणून आज आपल्या देशामध्ये 1975 1947 साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. आज 75 वर्ष झाली.